थांबा, हो थांबा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. जर आज शिवाजी महाराज जिवंत असते, तर ते आपल्याकडे बघून अभिमानाने हसले असते की निराश झाले असते? आपण त्यांच्या नावाने घोषणा देतो, पण त्यांच्या विचारानुसार जगतो का? 16 वर्षाचा एक तरुण उभा राहिला आणि म्हणाला, मला स्वराज्य हवं. आज आपण काय म्हणतो? माझ्याकडून काहीही होणार नाही. म्हणूनच आज इतिहास सांगायचा नाही, तर प्रत्येकाच्या मनातला शिवबा जागा करायचा आहे. जय भवानी, जय शिवाजी. आजच्या भारताला पुन्हा एक शिवबा हवा. नमस्कार मंडळी, आज मी इतिहास सांगायला उभी नाही, मी तुम्हाला जागं करायला उभी आहे. कारण आजचा भारत प्रगत आहे, मोबाईल आहे, इंटरनेट आहे, तंत्रज्ञान आहे. पण एक प्रश्न आहे, आपल्यात स्वाभिमान आहे का? आपल्यात ती जिद्द आहे का, जी 16 वर्षाच्या शिवबांच्या छातीत पेटली होती? शिवराय म्हणजे काय? शिवराय, शिवाजी महाराज म्हणजे फक्त एक राजा नव्हते, ते एक ज्वालामुखी होते. 16 वर्षाचा तरुण म्हणतो, मला स्वराज्य हवं. आणि आज 25 वर्षाचा तरुण म्हणतो, माझ्याकडून काहीच होणार नाही. हीच फरक आहे आपल्यात आणि शिवरायांत. रक्तात ज्वाला, डोळ्यात स्वप्न, छातीत वाघाचं धाडस होतं. नाव घेताच अंगावर काटा येतो, कारण ते शिवरायांचं साम्राज्य होतं. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात संकटांची कमी नव्हती. त्यांचे वडील शहाजी राजे कैदेत होते. स्वराज्यावर अनेक हल्ले झाले. आग्र्याला महाराज पकडले गेले. परत त्यांनी आग्राहून कशी सुटका केली सर्वांना माहिती आहे. पण त्यांनी हार मानली का? नाही. कारण त्यांना माहीत होतं, संकट म्हणजे शेवट नाही, ती सुरुवात असते. आज आपण छोट्या अपयशाने खचतो, पण शिवरायांनी प्रत्येक अडचणीतून मार्ग काढला. स्त्रियांचा सन्मान केला. शिवाजी महाराजांच्या राज्यात स्त्री म्हणजे आई होती. आज समाजात अन्याय होतो, पण प्रत्येक पुरुषाने शिवरायांसारखी नजर ठेवली तर देश बदलायला वेळ लागणार नाही. जिथे स्त्रीचा सन्मान आहे, तिथेच राष्ट्र महान आहे. आज एक छोटी मुलगीसुद्धा आपल्या भारतात सुरक्षित नाही, किंबहुना या देशात, या जगात सुरक्षित नाही. खरंच गरज आहे शिवरायांच्या विचारांची. शिवराय हिंदू राजा होते, पण त्यांनी कधीही इतर धर्माचा अपमान केला नाही. त्यांच्या सैन्यात सर्व धर्माचे मावळे होते. आज आपण छोट्या छोट्या गोष्टींवर भांडतो, पण शिवरायांनी शिकवलं, धर्म वेगळे असू शकतात, पण राष्ट्र एकच असतं.
नेतृत्व म्हणजे काय? नेतृत्व म्हणजे सत्ता नाही, नेतृत्व म्हणजे जबाबदारी. शिवाजी महाराजांनी लोकांचा विश्वास जिंकला. राजा तो नसतो ज्याच्याकडे सिंहासन असतं. राजा तो असतो ज्याच्याकडे लोकांच्या हृदयात स्थान असतं. आणि म्हणूनच ते राजे नव्हते, ते छत्रपती झाले. जिजाऊंचे संस्कार. जर जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? आईने लहानपणी दिलेले संस्कार हेच स्वराज्याचं बीज होतं. आज प्रत्येक घरात असे संस्कार झाले, तर प्रत्येक घरातून एक शिवबा जन्माला येईल. देश बदलायचा असेल तर सरकार बदलून नाही, विचार बदलून बदलतो. चला शपथ घेऊ, अन्याय सहन करणार नाही, स्त्रियांचा सन्मान करू, मेहनतीवर विश्वास ठेवू, देशाचा अभिमान वाढवू. कारण शिवाजी महाराज परत येणार नाहीत, पण त्यांचा विचार जिवंत आहे. जर आज शिवाजी महाराज आपल्यासमोर उभे राहिले, तर आपण अभिमानाने म्हणू शकू का, "राजे, आम्ही तुमचा वारसा जपतो आहोत"? की आपण नजर खाली घालू? अंधार कितीही वाढला तरी सूर्य उगवणं थांबत नाही. अन्याय कितीही वाढला तरी शिवबांची परंपरा संपत नाही. आजच्या भारताला पुन्हा एक शिवबा हवा आहे आणि तो शिवबा म्हणजे आपण. आजचा अफजलखान म्हणजे ड्रग्ज, सोशल मीडियाचं व्यसन, चुकीचे आदर्श, भ्रष्टाचार आणि महिलांवरील अन्याय. जर तरुण या गोष्टींविरुद्ध उभा राहिला, तर तोच आजचा शिवबा. हातात मोबाईल नाही, पुस्तक द्या. गेम नाही, मैदान द्या. स्क्रीन नाही, संस्कार द्या. तेव्हाच घडेल भविष्यातला शिवबा. मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या युगात मोबाईल आवश्यक आहे, पण नियंत्रण त्याहून आवश्यक आहे. जर आपण आज मुलाचं बालपण वाचवलं, तर उद्या देशाचं भविष्य वाचेल. कारण आजच्या लहान मुलांना हातात मोबाईल नाही, तर स्वप्न आणि संस्कार हवेत. जय भवानी, जय शिवाजी. आजचा शत्रू एका रूपात नाही येत. तो येतो कधी मोबाईल बनून, कधी दारू बनून येतो, कधी वाईट संगत बनून येतो, कधी आळस बनून येतो. तो तलवार घेऊन येत नाही, तो सवय बनून येतो. आणि लक्षात ठेवा, शत्रू बाहेरचा असेल तर लढाई सोपी असते, पण शत्रू जर आपल्या मनात असेल तर त्याला हरवायला शिवबाचं धैर्य लागतं. आज जर आपण स्वतःवर नियंत्रण ठेवलं, व्यसनांना नाही म्हटलं आणि स्वप्नांना हो म्हटलं, तर प्रत्येक घरात एक शिवबा उभा राहील. कारण आजच्या भारताला व्यसनात बुडालेली तरुणाई नको आहे, तर जिद्दीने पेटलेली तरुणाई हवी आहे. मोबाईलवर नाही, नशेत नाही, आळसात नाही, तर ध्येयात जगणारी पिढी हवी आहे. आणि म्हणूनच मी म्हणते, आजचा खरा शिवबा तलवार उचलत नाही, तो स्वतःच्या कमकुवतपणावर विजय मिळवतो.
जय भवानी, जय शिवाजी. मोबाईलच्या प्रकाशात हरवली दिशा जरी, तरी रक्तात अजून जिवंत आहे जिद्द खरी. स्वार्थाच्या जगातही स्वाभिमान जपणारा हवा. आजच्या पिढीत पुन्हा जन्माला यायला हवा शिवबा. निर्भय शांततेपेक्षा धाडसी आवाज उठावा. प्रत्येक तरुणाच्या कृतीतून शिवराय पुन्हा दिसावा. प्रत्येक तरुणाच्या कृतीतून शिवराय पुन्हा दिसावा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आईसाहेब जिजा माता की जय. हर हर महादेव. धन्यवाद. तर तुम्हाला अशी शिवभक्ती आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.